खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला सांबार बनवून दाखवणार आहे, जो इडलीबरोबर, मेंदूवड्याबरोबर, डोशाबरोबर आपण खाऊ शकतो असा सांबार घरच्याच मसाल्यांनी आणि हॉटेलासारखा अगदी खायला देखील लागतो. तर आपण हा सांबार बनवायचा आहे आज. तर चला आपण सुरुवात करूया सांबार बनवायला. सांबार बनवण्यासाठी मी तुरीची डाळ घेतलेली आहे. ही मी अर्धा तास पाण्यामध्ये भिजायला ठेवली होती, छान भिजले, पाहू शकता तुम्ही, अशी तुटते बघा. तर ही पाव कप डाळ आहे. सांबार बनवण्यासाठी मी काही भाज्या घेतलेल्या आहेत. तर हा मी भोपळा घेतलेला, लाल भोपळा आहे, त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. हे पन्नास ग्राम भोपळा आहे. दोन वांगी घेतलेली आहे आणि दोन शेवग्याच्या शेंगा अशा मी कापून घेतल्या आहेत, त्याच्यावरच्या साळा काढलेल्या आहेत. एक टमाटर घेतलेला आहे आणि एक कांदा घेतलेला आहे. थोडी चिंच मी पाण्यात भिजायला ठेवलेली आहे. तर वांगं मी कापून घेतलेले आहे, त्याच्या फोडी केलेल्या आहेत बघा अशा ह्या प्रकारे. तर हे एका डब्यात मी घालत आहे सगळ्या भाज्या. तर या भाज्यांमध्ये मी अर्धा ग्लास पाणी घालते. माझ्याकडे मोठा कुकर आहे म्हणून मी हे दोन्ही डबे वेगवेगळे करून डाळीचा आणि भाजीचा मी कुकरला लावणार आहे आणि त्याची एक सिटी काढणार आहे, कारण डाळ आपली छान भिजलेली आहे. तुमच्याकडे छोटा कुकर असेल तर तुम्ही डाळ वेगळी शिजवून घेऊ शकता आणि भाज्या वेगळ्या शिजवून घेऊ शकता. तर भाजी आणि डाळ आपली छान शिजले, पाहू शकता तुम्ही. तर ही डाळ आपण अशी चम्मचनी थोडी मॅश करून घ्यायची आहे. तर छान अशी मॅश करून घेऊया. छान शिजलेली आहे डाळ. डाळ छान मी घोटून घेतलेली आहे. आता आपण सांबार बनवायला घ्यायचा आहे. गॅसवरती मी कढाई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल घालायचं आहे. तर हा एक चमच भरून मी तेल घालत आहे. तेल गरम झालेलं आहे. अर्धा चमच मी मोहरी घालत आहे. थोडीशी आपल्याला मेथी दाणे घालायचे आहेत, थोडं हिंग घालायचं आहे, कढीपत्ता घालायचा आहे. कांदा घेतलेला आहे मी चिरून, थोडा मोठासा असा चिरलेला आहे. आणि कांदा आपल्याला लाल वगैरे करायचा नाही, थोडासा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे छान. कांदा आपला मऊ झालेला आहे. मी टमाटर घेतलेले आहे मोठे मोठे तुकडे करून, ते घालायचं आहे. ते पण आपल्याला थोडेसे असे परतून घ्यायचे आहे. हे मसाले घालायचे आहेत. तर मी पाव चमच हळद घेतलेली आहे, अर्धा चमच धना पावडर घेतलेली आहे, अर्धा चमच मी घरगुती मसाला घेतलेला आहे, दोन चमच सांबार मसाला घेतलेला आहे. हे सगळे मसाले आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत.
मिक्स करून घेतलेले आहेत. आपण जी शिजवलेली डाळ आहे ती घालायची आहे. चमचने ढवळून घेऊया. भाज्या ज्या आहेत आपण शिजवून घेतलेल्या त्या घालायच्या आहेत. त्या देखील आपण छान मिक्स करून घ्यायच्या आहेत. अर्धा ग्लास मी पाणी घालत आहे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार तुम्हाला घट्ट पातळ पाहिजे त्याप्रमाणे पाणी घाला. चवीनुसार आपण मीठ घालूया. छान आपण उकळी काढून घ्यायची आहे सांबार. उकळी आलेली आहे. आपण जे चिंच भिजत ठेवली ती ते चिंचेचं कोळ घालायचं आहे त्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमच गूळ घालायचा आहे. छान पाच मिनटं आपल्याला शिजून घ्यायचं आहे. मिनटं छान मी सांबार उकळून घेतलेला आहे. पाहू शकता तुम्ही किती छान आपला सांबार तयार झालेला आहे. अगदी अगदी हॉटेलसारखा दिसतोय बघा. कलर वगैरे त्याचा टेक्स्चर वगैरे छान आलेला आहे. आता वरून थोडी कोथिंबीर घालूया आणि आपण गॅस बंद करूया. तर तयार झालेला आहे आपला गरमागरम सांबार इडलीबरोबर खायला. तर कशी वाटली तुम्हाला ही माझी रेसिपी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्ही देखील करून बघा घरी आणि कशी झाली ते देखील माझ्या कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. त्याच्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन नवीन रेसिपीचे अपडेट मिळत राहतील. धन्यवाद.